नमस्कार. आपल्या हिंदू धर्मात Shani amavasya अत्यंत शुभ मानली जाते. या दिवशी पितरांना प्रसन्न करण्याकरिता अमावस्या तिथी ही जी आहे ही विशेष मानली जाते. यंदा वर्षातील पहिली Shani amavasya शनिवारी एकोणतीस तारखेला येणार आहे. वार शनिवार आहे आणि ही जी Shani amavasya आहे ही शनिदेवाला समर्पित केली जाते. या दिवशी भगवान शिव आणि शनिदेव यांची पूजा केली जाते. शनिदोषापासून मुक्तता मिळवण्यासाठी व्यक्तीला विशेष उपाय जर केले तर भगवान शिवशंकराचा आणि शनिदेवाचा आशीर्वाद प्राप्त होतो. आपल्या जीवनात जर साडेसाती चालू असेल, शनिदोष असेल किंवा तुमच्या जीवनामध्ये कोणतेही काम हातात घेतलेले आहे ते पूर्ण होत नसेल तर आवर्जून या दिवशी हा उपाय नक्की करून पहा. मुलाला शैक्षणिक बाबतीत असेल किंवा अभ्यासामध्ये असेल किंवा सरकारी नोकरी लागेल आणि पतीला जर चांगली नोकरी लागलेली नसेल तर चांगली नोकरीसुद्धा लागेल. कारण हा जो दिवस आहे हा खूप शुभ मानला जातो. कारण ही जी तिथी आहे ही सूर्यदेवाने बघितलेली तिथी आहे. हा जो दिवस आहे हा सूर्यग्रहणासाठीही शुभ मानला जातो. या दिवशी सूर्यग्रहणसुद्धा आहे. तर सूर्यग्रहण आपल्या भारतामध्ये दिसणार नाही, त्यामुळे घाबरायची गरज नाही. तर पहा, ही जी Shani amavasya आहे ही शनिदेवाला समर्पित केली जाते. या दिवशी शनिदेवाचा जन्म झाला होता. या दिवशी पिंडदान, तर्पणसुद्धा केले जाते, ज्यामुळे आपल्या पितरांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. तर अमावस्या तिथी पूर्वजांना समर्पित आहे. या दिवशी तर्पण, पिंडदान केले जाते, ज्यामुळे आपल्या पूर्वजांचा शांती मिळत असते आणि त्याचबरोबर ते आनंदी होत असतात आणि आपल्याला आशीर्वाद प्राप्त करून देत असतात. परंतु शनिवारी येणाऱ्या अमावस्येला दर्श शनिश्चरी अमावस्या असं म्हटलं जाते. या शनिवारी अमावस्येच्या दिवशी जी अमावस्या आलेली आहे या दिवशी काही गोष्टी ज्या आहे या काळजीपूर्वक केल्या पाहिजेत. सकाळ ते संध्याकाळपर्यंत कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या, भगवान शिवशंकराचा आणि शनिदेवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी या दिवशी काय करावे आणि काय करू नये ह्या पाच गोष्टी ज्या आहेत त्या आवर्जून कराव्यात, ज्यामुळे आपल्या जीवनात येणारे संकट, विघ्न, साडेसाती, त्याचबरोबर घराला नजर लागलेली आहे किंवा वास्तुदोष, नकारात्मकता तयार होत असेल तर ते कमी होत असते. तर यंदाची ही जी अमावस्या आहे तर ही अमावस्या एकोणतीस मार्च रोजी साजरी करणार आहोत आणि संध्याकाळी आठ वाजता सुरू होणार आहे आणि संध्याकाळी चार वाजून सत्तावीस मिनिटांनी एकोणतीस तारखेला ही समाप्ती होणार आहे शनी अमावस्येची. असं म्हटलं जाते की जवळपास ज्योतिषशास्त्रामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की दोन हजार वर्षांनी शनिवारी सूर्यग्रहण आणि शनी अमावस्येचा दुर्लभ योग जुळून येणार आहे. शनिदेव आणि सूर्यदेव हे केवळ ग्रह नाही तर पिता पुत्र आहेत. त्या दोघांचा एकत्र संयोग होत असल्याने या दिवशी ज्योतिष अभ्यासकांनी दिलेला हा उपाय करून आपल्याला शनी तसेच सूर्यदेवाची कृपा प्राप्त होईल. शनी हा परीक्षा बघणारा तर सूर्य हा भाग्याला लकाकी ग्रह देणारा म्हटला जातो. जेव्हा या दोघांचा संयोग होतो तेव्हा निश्चितच शुभ कार्य सफल होतात आणि शुभ फळ प्राप्त आपल्याला करून मिळत असतात. या संयोगाचा बाराही राशीवर प्रभाव पडत असतो, म्हणून बरेच ठिकाणी या दिवशी तांत्रिक क्रिया केल्या जातात आणि याचा प्रभाव होऊ नये त्यासाठी जर आपण हा जर उपाय केला तर पिता पितरांचा आशीर्वाद लाभत असतो आणि तांत्रिक क्रिया जे करणारे व्यक्ती असतात त्याची क्रिया आपल्यावर, त्याचा प्रभाव जो आहे हा आपल्यावर पडत नाही. शनी आणि सूर्य यांच्या एकत्रित प्रभावासाठी एकोणतीस मार्च ही संध्याकाळ अतिशय महत्त्वाची आहे. या दिवशी जवळजवळ आठ वाजून अठरा मिनिटांनी हा उपाय करायचा आहे. Shani अमावस्येच्या दिवशी अमावस्या असल्याने हा उपाय संध्याकाळीच करायचा आहे. त्यासाठी आठ वाजून अठरा मिनिटांनी वेळ निवडायची आहे, कारण आठ हा शनिदेवाचा अंक आहे आणि जो अंक आहे हा एक सूर्यदेवाचा असल्यामुळे ही वेळ चुकवू नका. तर उपाय कसा करायचा आहे चला तर जाणून घेऊयात. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर या दुर्लभ संयोगावर रात्री आपल्याला आठ वाजून अठरा मिनिटांनी आपल्या घराच्या मुख्य दरवाजासमोर अर्थात आपल्या उंबरवट्याजवळ एक कणकेचा चौमुखी दिवा लावायचा आहे. त्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल टाकायचं आहे. दोन वाती टाकायच्या आहेत किंवा चार वाती तुम्ही टाकू शकता. यामध्ये चिमूटभर काळी किंवा पिवळी मोहरी जी आहे ती टाकायची आहे आणि त्याचबरोबर हा जो दिवा आहे हा आपल्याला संध्याकाळी आठ वाजून अठरा मिनिटांनी आपल्या मुख्य उंबरवट्यावर लावायचा आहे, ज्यामुळे आपल्या पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. असं म्हटलं जाते की तो दिवा प्रज्वलित करा आणि शनिदेवाची पूजा करावी. जर तुम्हाला जमत असेल तर या दिवशी शनिदेवाच्या मंदिरात जाऊन शनिदेवाला हा दिवा लावावा. जर तुम्हाला शनिदेवाला जाणं शक्य होत नसेल तर आवर्जून हा दिवा उंबरवट्यावर लावावा. असं म्हटलं जाते की या दिवशी जर तुम्ही शनिस्तोत्र किंवा रविसूत म्हणावा किंवा ऐकले तरी चालेल किंवा श्रवण केले तरीही चालेल. आणि या दिवशी महामृत्युंजय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा, ज्यामुळे साडेसाती किंवा नकारात्मकता असेल घरामध्ये, नजर लागलेली असेल किंवा तांत्रिक क्रिया जास्त प्रभाव तुमच्या घरामध्ये जास्त पडत असेल तर आवर्जून महामृत्युंजय या मंत्राचा जप करावा. म्हणून जर तुमच्या घरामध्ये नकारात्मकता असेल किंवा वाईट शक्ती तुमच्या घरामध्ये प्रभाव जास्त पडत असेल तर हा मंत्र म्हटल्याने घरात नकारात्मकता दूर होते, वाईट शक्तीचा नाश होत असतो आणि घरामध्ये कोणतीही जी वाईट कृ शक्ती जी आहे ती घरामध्ये प्रवेश करत नाही.
त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जर एखाद्या गोष्टी मंगलमय व्हाव्यात तर तर आपल्याला हा उपाय करायचा आहे. जर चारही दिशेला चार वाती लावल्यामुळे चारही दिशांना येणारी नकारात्मकता किंवा वाईट दृष्ट लागलेली असेल किंवा घरामध्ये एखादी व्यक्ती येत असेल, ती घरामध्ये दृष्ट किंवा नजर लागून जात असेल तर ती दृष्ट आपल्या घरावर लागत नाही, नजर लागत नाही. ती ऊर्जा नष्ट होऊन शुभ वार्ता घडल्यास सुरुवात होत असते. आपल्या घरामध्ये चांगले कार्य घडण्यास सुरुवात होत असते. शनिदेवाची आणि सूर्यदेवाची कृपा होऊन तुमचे आयुष्य बदलून जाईल आणि मंगलमय गोष्टी व्हायला लागतील. त्याचबरोबर अमावस्येला स्नान करून पिवळे वस्त्र परिधान करून उपवास किंवा श्रद्धाला विशेष महत्त्व दिले जाणार आहे. या दिवशी भगवान शिव आणि श्रीहरी विष्णूची आणि पिंपळाच्या झाडाची उपासना किंवा पूजा केल्याने याचे फळ जे आहे ते अधिक पटीने आपल्याला प्राप्त होणार आहे. एखादी तुमची जर मनामध्ये काही इच्छा असेल ती पूर्ण होण्यासाठी किंवा आपल्या जीवनामध्ये कर्ज जे आहे किंवा पैसा घरामध्ये भरपूर येण्यासाठी अखंड लक्ष्मी घरात वास करावी, त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर पहा, असं म्हटलं जाते की शनी अमावस्येच्या दिवशी भगवान विष्णू आणि पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने सुख, समृद्धी आणि घरामध्ये जे वातावरण आहे ते शुद्ध होत असते. अमावस्या तिथीला पितरांची विधिपूर्वक पूजा केल्याने, पिंडदान केल्याने आपल्याला पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. जीवनामध्ये आपल्या भौतिक समृद्धी असेल, सुख मिळत असते. तर शनी अमावस्येच्या दिवशी पांढऱ्या रंगाच्या वस्तूलाही दान दिलं जातं. असं म्हटलं जाते की एखाद्या ब्राह्मणाला तुम्ही तांदूळ दान करू शकता, दूध, साखर किंवा एखादी पांढरी मिठाई देखील दान करू शकता. चांदी इतर पांढऱ्या रंगाच्या वस्तूचे दक्षिणेसोबत दान करावे. तर शनी अमावस्येच्या दिवशी वाईट शक्ती सक्रिय होत असते, एखाद्या व्यक्तीला हानी देखील पोहोचवू शकते. असं म्हटलं जाते की कोणत्याही व्यक्तीने स्मशानभूमीत किंवा स्मशानभूमीजवळ आवर्जून जाणे टाळावे. या शनी अमावस्येच्या दिवशी घरामध्ये माद, मत्स्य किंवा मांसाहारी पदार्थ चुकूनही बनवू नये किंवा बाहेर जाऊन खाऊ नये. यामुळे माता लक्ष्मीचा क्रोध आपल्यावर वाढत असतो आणि लक्ष्मी घरातून निघून जाते आणि आपल्यावर लक्ष्मी नाराज होत असते, ज्यामुळे घरात पैसा हा टिकत नाही. त्यामुळे ह्या गोष्टी टाळणे आवश्यक आहे. त्याचबरोबर या दिवशी घरामध्ये शांततेचं वातावरण देखील ठेवायचं आहे. कोणत्याही प्रकारच्या भांडणात अजिबात पडू नका. या दिवशी शुभ किंवा वैवाहिक कार्य करू नये.
तसंच या दिवशी एखादं नवीन काम तुम्हाला चालू करायचं असेल किंवा खरेदी करायची असेल, एखादी जागा असेल किंवा वास्तुशांती करायची असेल, पूजा करायची असेल तर चुकूनही करू नका. कारण हा जो दिवस आहे हा तांत्रिक क्रिया करण्यासाठी अत्यंत प्रभावी म्हटला जातो. या दिवशी साधू संत आहेत ती पूजा विधी करत असतात. या दिवशी असं म्हटलं जाते की आपल्या पितरांना ही Shani amavasya समर्पित केली जाते. या दिवशी शनिदेवाचा जन्म झाल्यामुळे शनिदेवाची पूजा करून आपल्या जीवनातील साडेसाती कमी करण्यासाठी पूजा करावी. या दिवशी पितरांना नैवेद्य दाखवून आपल्याला आपल्या पितरांचं स्मरण देखील करायचं आहे आणि दही भाताचा नैवेद्य आपल्या स्लॅबवर ठेवायचा आहे. अशा पद्धतीने हा जर दिवा तुम्ही स्लॅबवर किंवा तुमच्या मुख्य उंबरवट्यावर जर लावलात तर आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद प्राप्त होतो. शनिदोषाचा सामना देखील आपल्याला करायची गरज पडत नाही आणि शनिदेवाचा आणि भगवान शिवशंकराचा आशीर्वाद प्राप्त होतो. आपले पूर्वज जे आहे ते आपल्याला अखंड स्वरूपात वर्षानुवर्ष आशीर्वाद देत असतात. म्हणून पितरांची पूजा करावी आणि या स्तोत्राचं पठण करावं आणि हा एक दिवा लावावा, ज्यामुळे अखंड लक्ष्मी नांदेल आणि घरामध्ये पैसा जो आहे हा येऊ लागेल. म्हणून हा उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.